नमस्कार, Anand Kitchen recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी खास पौष्टिक अशी चविष्ट अशी मी आज रेसिपी बनवून दाखवणार आहे. रागीचे लाडू मी तुमच्यासाठी आज बनवून दाखवणार आहे. छान अशी चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. जर माझी रेसिपी तुम्हाला जर छान वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि जर माझा व्हिडिओ जर छान वाटला तर तुमच्या फॅमिलीमध्ये फ्रेंडला शेअर करायला विसरू नका. रागीचे लाडू एकदम अशी पौष्टिक आहेत, कॅल्शियम परिपूर्ण भरलेले आहेत. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे आणि पारंपरिक पद्धतीनुसार करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि हेल्दी खा आणि हेल्दी राहा. आणि चला आपण आता रागीचे लाडू रेसिपी तयार करायला चालू करूया. रागीचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आपण पाहणार आहोत. मखाने 10 ते 15 पीस घेतलेले आहे. 10 ते 15 ग्रॅम मी मनुके घेतलेले आहेत. त्यानंतर 4 ते 5 मी विलायची घेतलेली आहे. काजू 7 ते 8 पीस घेतलेले आहे. बदाम 7 ते 8 पीस घेतलेले आहे. सुकी खारीक मी 7 ते 8 पीस घेतलेली आहे. त्यानंतर अक्रोड 7 ते 8 पीस घेतलेले आहेत. त्यानंतर पिस्ता 7 ते 8 पीस घेतलेला आहे आणि चारोळे 50 ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर 250 ग्रॅम मी नाचणीचा आटा, रागीचा आटा घेतलेला आहे आणि 250 ग्रॅम मी देशी गूळ घेतलेले आहे आणि 4 ते 5 चम्मच मी देशी घी यूज करणार आहे. तर चला आपण ड्रायफ्रूट बारीक मिक्सरमधून बारीक करून घेऊया. सर्वप्रथम मी जी ही खारीक आहे, खारीकमधले जी बी आतमधली बी आहे आणि हे साईडचा जो पाठीमागचा भाग आहे ते मी सर्व काढून घेणार आहे. आणि हे सर्व जे ड्रायफ्रूट आहे मी चॉप करून घेणार आहे. त्यानंतर मी मिक्सरमधून एकत्र सर्व मी बारीक करून घेणार आहे. तर हे सगळं आपण चॉप आणि खारीक वगैरे साफ करून घेऊया. सर्व ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मी साफ करून घेतलेले आहेत आणि जी सुकी खारीक जी आहे मी त्याच्यामधल्या बिया आणि पाठीमागचा भाग काढून घेतलेला आहे, पाहू शकता. तर चला आपण हे जे सर्व ड्रायफ्रूट आहेत ती मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे सर्व आपण ड्रायफ्रूट आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे जे ड्रायफ्रूट आहे चांगल्या प्रकारे बारीक करून घ्या. 4 ते 5 वेळा फिरवून 5 वेळा फिरवा आणि बारीक करा, एकदम बारीक करून घ्या.
ह्याला खुलून पाहूया आपण, खुलून पाहूया. पाहू शकता ह्या पद्धतीने असं बारीक झालेलं आहे. ह्या पद्धतीने जी राहिलेली जी ड्रायफ्रूट आहे हे सर्व आपण बारीक करून घेऊया. पाहू शकता ह्या पद्धतीने आपलं ड्रायफ्रूट बारीक केलेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही ड्रायफ्रूट बारीक करून घ्या. तर चला आपण नाचणीचं जे पीठ आहे, रागीचं जे पीठ आहे त्याला आपण तुपामध्ये आधी फ्राय करून घेणार आहोत. चला आपण आता नाचणीचं जे पीठ आहे, रागीचं पीठ आहे ते तुपामध्ये फ्राय करून घेऊया. रागीचे पीठ भाजण्यासाठी पॅन ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण 4 ते 5 चम्मच आपण तूप ॲड करणार आहोत. 4 चम्मच तूप ॲड करूया. आणि ही जी आपल्याला रागीचा जो आटा आहे, नाचणीचं जे पीठ आहे ते आपल्याला लो फ्लेमवरच फ्राय करायचं आहे, जास्त हाय फ्लेमवरती फ्राय नाही करायचं, हे लक्षात ठेवा. तर आपलं तेल गरम झाले, तूप गरम झालेलं आहे, पाहू शकता. तर त्याच्यामध्ये आपण लो फ्लेम केलेली आहे. त्याच्यामध्ये हे जे रागीचं पीठ आहे आपण थोडं थोडं आपण ह्याच्यामध्ये टाकूया. गॅसची जी फ्लेम आहे ते लोच ठेवा, जास्त हाय ठेवू नका. ही जी तूप पूर्णपणे आट्यामध्ये मिक्स होईपर्यंत आपण ह्याला भाजून घेणार आहे. ह्याला आपण हलका ब्राऊन कलर येईपर्यंत ह्याला आपण भाजून घेणार आहोत. पौष्टिक अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. शक्यतो करून महिलांसाठी, लहान मुलांसाठी जास्त गरजेचा असतो. नाचणीच्या पिठाचे लाडू जास्त गरजेचे आहेत, कारण त्यांना कॅल्शियम हे जास्त प्रमाणात लागतं. तुम्ही नक्की करून पहा, थंडीच्या दिवसामध्ये नक्की करून पहा. पौष्टिक असे लाडू आहेत.
नाचणीच्या पिठामध्ये कॅल्शियम हे खचून भरलेलं असते, अजून दुसरेही प्रोटीन असतात भरपूर प्रमाणात. थोडीशी आपण हाय फ्लेम करूया. थोड्या वेळासाठीच आपण हाय फ्लेम करणार आहे, त्यानंतर आपण लो फ्लेमवर भाजणार आहे. आता लो फ्लेम करूया. जस्ट पूर्ण आटा तुम्ही हाय फ्लेमवर भाजू नका. आणि ज्यावेळेस तुमचा आटा पूर्णपणे भाजला जातो त्यावेळेस थोडंसं तुम्ही आटा टेस्ट करून पहा, तुम्हाला कळेलच आटा भाजला आहे का नाही ते. आणि आटा जेव्हा फ्राय चांगला होतो तर सुगंधही छान येतो, मस्तपैकी असा सुगंध आट्याचा सुटतो. ही जर रेसिपी तुम्हाला जर छान वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंडमध्ये, फॅमिलीमध्ये ही रेसिपीचा व्हिडिओ माझा जो आहे तो शेअर करायला विसरू नका. पूर्णपणे जे गाठी वगैरे आहेत पूर्णपणे असे फोडून घ्या. थोडासा आपण हा जो रागीचा आटा आहे थोडा आपण खाऊन बघणार आहे. अजून ह्याला 1 मिनटं ते 2 मिनटं आपण भाजून घेणार आहोत. चांगला हलका ब्राऊन होईपर्यंत त्याचा जो कच्चापणाचा जो स्वाद आहे तो जाईपर्यंत आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. चला अजून 1 ते 2 मिनटं अजून फ्राय करून घेऊया. रागीचा आटा आपल्याला भाजून तयार आहे. चांगला असा ब्राऊन होईपर्यंत भाजलेला आहे. चला आपण त्याला एका पॅनमध्ये काढून घेऊया, प्लेटमध्ये काढून घेऊ. आटा भाजताना दक्षता घ्या, गॅसची फ्लेम जी आहे तो लोच ठेवा, जास्त हाय फ्लेमवर भाजू नका, तो करपण्याची शक्यता असते.
सगळं आपण हे जो आटा आहे तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा जो नाचणीचा आटा आहे, रागीचा आटा आहे, भाजून घेतलेला आहे. तर चला आपण आता ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट फ्राय करण्यासाठी मी 2 टेबलस्पून तूप ॲड करत आहे. ड्रायफ्रूट हे आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. हे जे बारीक केलेले आपले जे ड्रायफ्रूट आहेत हे आपण तुपामध्ये बारीक करणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. मस्तपैकी फ्राय करून घ्या तुपामध्ये. गॅसची फ्लेम लोच ठेवा, जास्त हाय ठेवू नका. मस्तपैकी हे जे पूर्ण जे ड्रायफ्रूट बारीक केलेले आहेत त्याच्यामध्ये रोस्ट करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण मनुके वगैरे टाकल्यामुळे हे असे घट्ट झालेलं आहे. ह्याला आपण चांगल्या पद्धतीने आपण याला तुपामध्ये भाजून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनटं ह्याला आपण फ्राय करून घेऊया. लोच फ्लेमवरती ही जी आहे लो फ्लेमवरती फ्राय करून घ्या, हाय फ्लेम ठेवू नका. चला 2 मिनटं अजून ह्याला फ्राय करून घ्या. ड्रायफ्रूट बारीक केलेले आपले फ्राय झालेले आहेत, तर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पाहू शकता या पद्धतीने आपण हे ड्रायफ्रूट जे बारीक केले होते ते फ्राय करून घेतलेले आहे. तर चला आपण नाचणीचे लाडू बनवण्यासाठी पाक तयार करायला चालू करूया. रागीच्या आट्यामध्ये जी ड्रायफ्रूट मी जी बारीक केलेलं होतं ते दोन्ही एकत्र करून मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आपण रागीचे लाडू तयार करण्यासाठी पाक तयार करायला चालू करूया.
लाडू बनवण्यासाठी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे 250 ग्रॅम जो गूळ आहे ती पाक बनवण्यासाठी टाकत आहे, ॲड करत आहे पॅनमध्ये. तुम्ही साखरेचाही वापर करू शकता, पण ही मी जी पौष्टिक अशी रेसिपी तयार करत आहे त्यामुळे मी गुळाचा वापर करणार आहे. गूळ हा पौष्टिक असतो. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी, हलकं, जास्त पाणी टाकू नका, थोडंसंच पाणी टाका. 3 ते 4 टेबलस्पून पाणी टाका त्याच्यामध्ये, छोटे छोटेवाले, जास्त पाणी टाकू नका. तर ह्याचा आपण पाक तयार करून घेऊया. पाक हा जास्त हार्ड तयार करू नका. पाकाची जेलीसारखी गोळी तयार झाली की आपण पाक बंद करणार आहे. जास्त जर आपण हार्ड जर पाक केला तर आपले लाडू हार्ड होणार आहेत. आपल्याला मऊसूद लाडू तयार करायचे आहे, हे लक्षात ठेवा. पाक बनवताना मीडियम फ्लेमवरतीच पाक तयार करा, जास्त हाय फ्लेम ठेवू नका. त्याच्यामध्ये हे जी विलायची पावडर आहे मी हे ॲड करत आहे. आणि हे जो मी नाचणीच्या पिठाचा जो मिक्सचर तयार केलेला आहे त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठही ॲड केलेलं आहे, तुम्हीही करा स्वाद वाढण्यासाठी. पाक हा व्यवस्थित तयार करा. जर तुमचा पाक व्यवस्थित तयार झाला नाही तर तुमचे लाडू चांगले तयार होणार नाही, याची दक्षता घ्या. पाहू शकता आपण पाक जो आहे एका पाण्याच्या बाउलमध्ये चेक करणार आहोत. पाहू शकता पाण्याचा बाउल घेतलेला आहे. अजून ह्याची गोळी तयार होत नाही आहे, पाहू शकता. ज्यावेळेस ह्याच्या तळाला गोळी तयार होईल तेव्हा आपला पाक तयार झाला असं समजणार आहोत.
नाचणीचे लाडू वळताना दक्षता घ्या, थंड पाणी जवळ ठेवा, कारण हे गरम गरम वळायला लागतात. वळताना दक्षता घ्या, थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि लाडू वळायचे, त्यामुळे तुमचे हात भाजणार नाहीत, याची दक्षता घ्या. गॅसची फ्लेम लो ठेवा. चला आपण आता चेक करणार आहोत. अजून आपला पाक तयार झालेला नाही आहे व्यवस्थित. अजून थोडा वेळ आपण ह्याला तयार करून घेऊ पाकाला. माझी जर ही रेसिपी तुम्हाला जर छान वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. तर Anand kitchen recipe चॅनलमध्ये नवनवीन पौष्टिक अशा रेसिपी पोस्ट होणार आहेत. आपला पाक झाला का नाही चेक करून घेऊया. हे पाहू शकता, हे असं झालेलं आहे. अजून थोडा आपण हार्ड बनवणार आहे, थोडासा. अजून आपला पाक तयार नाही आहे झाला.
पाहू शकता हे आपला पाक तयार झालेला आहे, असं जेलीसारखा झालेला आहे, पाहू शकता. तर चला आपण गॅसची जी फ्लेम आहे, गॅस आपण बंद करणार आहे. पूर्णपणे गॅस मी बंद केलेला आहे. ह्याच्यामध्ये जो आहे हे जो रागी आणि ड्रायफ्रूट जो आहे, रागी आणि ड्रायफ्रूट जे मिक्स केलेलं मिक्सचर मी ह्या पाकामध्ये ॲड करणार आहे. पूर्ण ह्याच्यामध्ये पाकामध्ये हे ॲड करून घ्या, चांगल्या पद्धतीने ॲड करून घ्या. या आट्यामध्ये पूर्णपणे पाक तुमचा मिक्स झाला पाहिजे. जो रागीचा जो आपण मिक्सचर तयार केलेला आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेला पाहिजे. पाहू शकता ह्या पद्धतीने पूर्णपणे आपला जो पाक आहे तो मिक्स झालेला आहे. तर चला आपण ह्याला गरम गरम वळून घेऊया. तर हे आपण वळायला चालू करूया, रागीचे लाडू वळायला चालू करूया. चला मी रागीचे लाडू वळायला चालू करणार आहे. असा एक हात पाण्याचा घ्यायचा आहे आणि हो जो जेवढ्या साईजचे तुम्हाला लाडू हवे आहेत हे पाहू शकता, ह्या पद्धतीचे जेवढ्या साईजचे तुम्हाला लड्डू हवे आहेत त्या पद्धतीचे तुम्ही असे ह्या पद्धतीचे लाडू वळून घ्या. ह्या पद्धतीने पाहू शकता छान असं आपले रागीचे लड्डू तयार होत आहेत. जेवढ्या साईजचे तुम्हाला लाडू हवे आहेत, मोठ्या साईजचे पाहिजे मोठ्या साईजचे, लहान साईजचे पाहिजे लहान साईजचे, असे हे रागीचे लाडू आहेत ना तयार करून घ्या. चला हे सर्व लाडू आपण तयार करून घेऊया, रागीचे लाडू. आपले रागीचे लाडू तयार झालेले आहे, पाहू शकता किती मस्त असे स्वादिष्ट असे लाडू झालेले आहेत. ही जर माझी रेसिपी तुम्हाला जर छान वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंडमध्ये, फॅमिलीमध्ये ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला कमेंट करायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये करा. Anand kitchen recipe चॅनलमध्ये अशा नवनवीन रेसिपी पोस्ट राहणार आहे, पोस्ट होत राहणार आहे. तुम्ही नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज ही पोस्ट होत आहे माझी रेसिपी, पौष्टिक अशी रेसिपी आहे. चला बाय बाय, thank you.